नमस्कार. तर बघा, आज सकाळ सकाळ आमची गडबड चाललेली आहे बघा. तर आता नाश्त्याला मी पास्ता करते बघा आणि नंतर चपात्या करायच्यात आणि डब्याला पण भाजी करायची बघा आता. तर चला, तुम्हाला दाखवते मी पास्ता केलेला. 7:30 वाजले, तर अर्ध्या तासातच एवढं सगळं उरकायचं आहे मला. ते बघा, मी आता पास्ता करते बघा. हे बघा, याच्यात कांदा टोमॅटो टाकले, नाही तर पास्ता ठेवलाय बघा. तर चला, पास्ता केलेला दाखवते तुम्हाला. तर कांदा टोमॅटो मी हलवून घेते बघा. हे बघा. कांदा टोमॅटो हलवलेला आहे बघा. याच्यामध्ये पास्ता मसाला आणि मॅगी मसाला टाकते, पास्त्याला आपल्या चव येईल बघा. बघा इकडं जा, 7:30 वाजले. हे मॅगी मसाला आहे, तर मॅगी मसाला टाकून घेते, म्हणजे छान लागेल बघा. आणि पास्ता मसाला आहे, आपण टाकून घेते. तर हे पास्ता मसाला याच्यामध्ये सगळाच टाकून घेते बघा. याच्यात पास्ता मसाला टाकला, तर हे मॅगी मसाला आहे बघा. मॅगी मसाला पण टाकून घेते. मॅगी मसाला थोडाच टाकला, अर्धाच टाकला, कारण थोडा जरी टाकला तरी चव येते. आता हे असं मस्तपैकी हलवायचं. ह्याच्यात पास्ता टाकून घेते. पडकी पास्ता टाकून घेते. हे बघा, आपला पास्ता झालेला आहे बघा. मला एका हाताने धरायला येत नव्हतं म्हणून मी <laughs> बंद करून टाकलं आणि मग हलवलं बघा. हे बघा, झालेला. आता फक्त थोडंसं वाफू द्यायचं. लाल आंबारीच गावली नाही दुकानामध्ये, त्याच्यामुळे मग नाही टाकले. हे बघा इकडं मला बोंबीलचं कालवण जमत नाही बघा. मग आता यांनी बोंबीलचं कालवण करणार आहेत, तर चला तुम्हाला दाखवते मी कसं करते. बघा, मस्त पास्ता करून झालेला आहे. आता बघा, हे बोंबीलचं कालवण करणार आहेत बघा. सांगा कसं कसं करताय.
हे बघा, बोंबील घेतले, हे कढईमध्ये टाकते मी बघा.
त्याला 20 रुपयाचं आणलं होतं विकत. वरून कांदा सगळं टाकायचं त्याच्यात, जरा भाजून घ्यायचं. भाजल्यानंतर हे जरा चांगलं हलवायचं.
तिकडे ते करतात बघा बोंबील, तर मी चहा पिऊन घेते.
तुम्ही पिला का नाही चहा? नक्की सांगा आम्हाला, चहा पिता का नाही. तर हे बघा, आता हे बोंबीलचं भाजी बनवतो मस्त.
चपात्याला मी तवा ठेवलेला आहे, चपात्या करायला घेते बघा. त्यांचं चाललंय तिकडे, तो मी चपात्या करून घेते. तुमचा नवरा करतो का तुम्हाला जेवणामध्ये मदत? नक्की सांगा. आमचे बघा कसे करतात. चाललंय त्यांचं बोंबील बनवायची तयारी.
या तुम्ही पण खायला.
मला जमतच नाही, किती पण काय केलं तरी मला बनवायलाच येत. इकडे बघा. म्हणून ते बनवतात बघा.
मसाला कुठे आहे?
इथं खाली चटणी.
बाकीचा मसाला?
तिथं पांढरी भरणी आहे, त्याच्यात आहे का बघा, नाही तर नाही सर नसेल मग. पांढरी भरणी आतमध्ये आहे. बघा, पास्ता झालेला, इकडे यांनी बोंबील करतायत बघा. आता हुडकायला लागलेत मसाला.
जिरा येतं ना?
जिरा येतं. थांबा, देते मी. हं, घे. झालं बोंबील तयार. झालं ना तयार?
हो, झालं. अगं, मीठच राहिलं होतं टाकायचं.
आता टाका वरून मीठ.
चल पास्ता देते, फक्त गार झाला असेल इकडं. ऐक भाजते कढई. कसलं झालाय काय माहिती, चटणी सापडली नाही मला. तर ह्यांना देते आणि तायला पण देते.
तू खाणार आहे का?
हं?
तू खाणार आहे का?
काय झालं?
बोंबील खाणार आहे का?
केलं खायला काय झालं?
हं? खाणार आहे का म्हणून?
खाणार आहे की. हे बघा पास्ता माझा कसा आहे. या खायला तुम्ही पण नाश्ता. आता हे ताईला देते आणि ह्यांना पण दिले बघा. जास्त केलं होतं म्हणून ह्यांना मोठ्या प्लेटमध्ये दिले. हे बघा.
माझं पोट मोठं आहे ना, मला जास्त लागतंय खायला.
कसं आहे? झालं का तुमचं?
ते हो झालंय.
हे घ्या चमचा आणि खाली बसा. पोराकडे जात आहे. धरा, हे घ्या.
या खायला नाश्ता, पास्ता.
पोराचं पोराचं नाही तिकडं. नुसतं कालवण केले आणि केले. आता आवरायचं कोणी? मी आवरायचं. झालं आता. मी पण आता चपाती करायला घेतले बघा. हे बघा इथं पळपूट लाटणं आहे. हे इकडे मी बोंबीलची भाजी केलेली आहे बघा. तर नक्की सांगा यांनी केलेली बोंबीलची भाजी कशी झालेली आहे ते तुम्हाला दाखवते एक मिनिट. हे बघा यांनी केलेली आहे बघा बोंबीलची भाजी कशी आहे, मस्त आहे का नाही? तरी वगैरे वगैरे. पण गॅस फुल करून गेले ते, गॅस कमी करते. कशी दिसते? चला नक्की कमेंट करून सांगा यांनी बोंबीलची भाजी कशी केलेली आहे ते. आणि तुमचा नवरा तुम्हाला मदत करतो का जेवण करायला ते पण सांगा. तर चला बाय बाय. आजच्या पुरतं एवढंच होतं. आता मला चपाती करायचं आहे, डबा बांधून द्यायचा आहे. 7:30 वाजून गेलेत, फक्त 15 मिनटं राहिलेत फक्त. तर चला बाय बाय.